पूरग्रस्तांसाठी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे निवारा व जेवणाची व मेडिकलचीही व्यवस्था. कोपरगाव शहरासह मतदारसंघातील अनेक भागात आलेल्या पुरामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून काही ठिकाणी संपर्क मार्ग तुटल्याने नागरिकांना विस्थापित व्हावे लागले आहेत. अशा गरजू व विस्थापित नागरिकांसाठी amdarashutoshkale यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे राहण्याची तसेच जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी वैद्यकीय मदतीची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून गरजू नागरिकांनी व या ठिकाणी तात्काळ यावे असे आवाहन करण्यात आले आहे. कोणत्याही प्रकारची तातडीची मदत लागल्यास आमच्याशी संपर्क साधावा अशी माहिती देखील ट्रस्टतर्फे माजी नगरसेवक मंदार पहाडे यांनी दिली आहे.
माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरगाव शहरामध्ये ज्या ज्या भागामध्ये पाणी, पावसाचं पाणी या ठिकाणी साचलं होतं त्या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या संपर्क कार्यालयातून व सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांतर्फे त्या ठिकाणी बचाव कार्य या ठिकाणी चालू होतं सकाळपासून. त्या ठिकाणी लोकांना ज्या घरामध्ये ज्या ठिकाणी पाणी गेलं असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांना मदत करायचं कार्य या ठिकाणी चालू होतं. त्या ठिकाणी खिचडी वाटप असेल ऑफिसकडनं ते करण्याचं काम या ठिकाणी चालू होतं. आणि आज आता जर पूर परिस्थिती वाढली तर माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी राहण्याची व जेवणाची या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तसेच कोणालाही काही पूर परिस्थितीमध्ये गरज पडली तर माझ्या ऑफिसचा या ठिकाणी आम्ही नंबर या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे. त्या नंबरशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर माननीय आमदार आशुतोष दादा संपर्क आल्याशी कोणीही संपर्क केल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ मदत ही आमदार आशुतोष दादा काळे यांच्यातर्फे करण्यात येईल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.